युटा कदे युटा कदे दायोना दायोना देनतो ओ देनतो पोपोरीनी पोपोरीनी ओमिते मासु वताशिवा वताशिवा इस्मू इस्मू सुरेशानु सुरेशानु देनतो ओ देनतो वामुरु वामुरु ओदोवा जयसी जयसी ओयोवी ओयोवी ओतनाताची ओतनताची स्वर्केची स्वर्केची श्रीवरनो श्रीवरनो पीतोनी पीतोनी देईले देईले मिसेत्सु मिसेत्सु शिमासु शिमासु वाता शिवाजी गुरु असे सुदी गुरु 9 गुनी 10 गुनी कोकोमिन फुली सीताई सुरु जिनेय चायोसे जयसी ओचिके मासु ओचिके मासु गरेरा नो गरेरा नो फुफुको फुफुको तो हजे तो हजे कोसो कोसो शैबासे शैबासे गरी मासु शैबासे 楽しみだ

と、カラス、ムカシムカシ、カラスがイマシタ、カレ肉ニコ、カタマリオムチ、イマシタ、オノガオ、カプセタ、イクスネが、そのビ、イマシタ、イクニ、カタマリオミルト、カレウムチ、ニバ、ダエキガ、アピュレファシタ、カレガソオ、オトニ、キレロ、カイコケオ、カマシタ、カレカラスのコイオ、ホン、マシタ、イクスネが、 मराठीमध्ये कोल्हा आणि कावळा एका कावळ्याला ब्रेडचा तुकडा मिळाला एक कुकीला कोल्हा तिथे आला त्याने ब्रेडचा तुकडा मारताच त्याच्या तोंडाला पाणी फुटले तो तुकडा मिळवण्यासाठी त्याने एक योजना आखली

ने अमेरिका, अल्बर्त दाइस्टाइन, अल्बर्त दाइस्टाइन मार्च, जर्मनी येथे आला त्यांना एकोणीसशे एकवीस मध्ये नोबेल मिळाले त्यांचा मृत्यू अठरा एप्रिल एकोणीसशे पंचावन्न झाला

मराठी दाखवत आजची मन वाल याचे अडथळ अतिथेचे माती कोणत्याही गोष्टीचा आपलेले भाव वाईट असतो